अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील उरण पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी. कोणताही पुरावा नसताना चोवीस तासात खून करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. उरण शहर पोलीस ठाण्याच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चिरनेर खारपाडा रोडवर सुक्या नाल्यात कुजलेल्या अवस्थेत एका महिलेचे प्रेत पडले असल्याचा गुन्हा चिरनेर गावातील पाटील संजय गजानन पाटील यांनी नोंदवला. या घटनेची माहिती मिळताच उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम, विवेक पानसरे, पोलीस उपायुक्त पनवेल परिमंडळ, आयुक्त डॉक्टर बी विशाल नेहुल, सहाय्यक पोलीस बंदर विभाग, पोलीस निरीक्षक संजय राठोड, गुन्हे विभागाचे सूर्यकांत कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रहास पाटील, पोलीस उपनिरीक्षक पद्मजा पाटील व पोलीस घटनास्थळी पोहोचले. या ठिकाणी एका महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. हे कोणताही पुरावा नसताना एक आवाहन होते. या महिलेचा फोटो संबंधित पोलीस ठाण्यात पाठवण्यात आला. या तपासात मुंबई मानखुर्द पोलीस ठाण्यात एका महिला मिसिंगच्या गुन्ह्याची नोंद मिळाली. सदर महिलेच्या नातेवाईकांना ओळख पटवण्यासाठी बोलावण्यात आले. सदर महिला ही पूनम चंद्रकांत क्षीरसागर असून वय वर्ष सत्तावीस असून अविवाहित आहे. या महिलेचे मुंबई नागपाडा येथे राहणारा टॅक्सी चालक निजामुद्दीन अली याच्याबरोबर प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच पोलिसांनी आपले काम करून आरोपीला अटक केले. आरोपीला पोलिसी हिसका दाखवल्यावर आरोपींनी सदर महिलेचा खून आपण केला असल्याची कबुली दिली. ही माहिती उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम यांनी Active Marathi News channel Raigad विभाग संपादक रमेश थळी उरण यांना दिली आहे. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi News channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
पण चिनेरमला चिनेरमध्ये जी बॉडी मिळाली एका मुलीची, त्याबद्दल एक आपण चोवीस तासात ते त्याचा पर्दाफाश केला, त्याबद्दल काय आपण सांगू शकाल?
दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास चिरनेरचे पोलीस पाटील संजय पाटील यांनी फोन करून कळवले की एका महिलेची डेड बॉडी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्या ठिकाणी पाहणी केली असता सदर महिलेला एका चादरीत आणि प्लास्टिकच्या गोणीमध्ये गुंडाळून ओढ्या नाल्या नाल्यामध्ये टाकलं होतं आणि ती बॉडी जुनी असल्यामुळे थोडीशी कुजलेल्या अवस्थेत होती, परंतु त्या डेड बॉडीवर काही निशाणी ज्या होत्या त्या आम्हाला तपासकामी फार महत्त्वाच्या झाल्या. तर त्या निशाणीच्या आधारे आम्ही तपास करत असताना मानखुर्द येथे अठरा तारखेला एक महिला पूनम क्षीरसागर नावाची महिला मिसिंग आहे अशी माहिती मिळाली. त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनचे डी बी स्टाफचे ए पी I Hulge आणि त्यांचा स्टाफ मानखुर्द पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी त्या मिसिंग महिलेबाबत माहिती घेतली असता मिसिंग महिलेच्या अंगावरील कपडे तसेच तिच्या अंगावर जे काळ्या मण्याची हातामध्ये जी गोफ होती आणि गोंदलेला भाग जो होता ते आपल्या चिरनेर येथे मिळालेल्या डेड बॉडीशी मिळते जुळते वाटत असल्याने सदर मिसिंगचे नातेवाईक त्याचे आई आणि भाऊ असे इंदिरा गांधी हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही बोलवून घेतले आणि त्यांना ती मिळालेली डेड बॉडी दाखवली. मिळालेल्या डेड बॉडीच्या पाहणी करून त्यांनी ती त्यांच्याच मुलगी पूनम क्षीरसागर वय सत्तावीस राहणार मानखुर्द याची असल्याची ओळखली. त्या अनुषंगाने पूनमची बॉडी डेड बॉडी ही ट्रेस झाल्यानंतर त्या अनुषंगाने तपास करत असताना पूनम हिचे निजामुद्दीन शेख नागपाडा या व्यक्तीशी तिचे प्रेमसंबंध होते आणि प्रेमसंबंधातून ती अठरा तारखेला त्याच्यासोबत गेल्याची माहिती आमच्या डी बी स्टाफला मिळाली. त्या अनुषंगाने निजामुद्दीन शेख याचा आप शोध घेतला तर त्या निजामुद्दीन शेख मिळाला तर तो आपल्याला मानखुर्द येथे मिळाला आणि मग त्याला ताब्यात घेऊन त्याचा सखोल तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व त्याने सांगितलं की अठरा तारखेला पूनमला तो फिरायला जायचं म्हणून खडवली कल्याण येथे घेऊन गेला. त्या ठिकाणी पाण्यामध्ये थोडेसे खेळल्यानंतर पूनमच्या आणि त्याच्यामध्ये वाद झाला. त्यावेळी पूनमला त्यांनी गळा दाबून मारल्याची कबुली देऊन गळा दाबून मारल्यानंतर त्याची डेड बॉडी त्याचा मित्र याच्या मदतीने चिरनेर येथे आणून टाकल्याचे त्यांनी सांग कबूल केलेले आहे. अशा प्रकारे आम्हाला सदरची डेड बॉडीचा गुन्हा खुनाच्या गुन्ह्याचा उकल करण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
धन्यवाद. तुमच्या पोलीस स्टाफचा जरासं देता का तिकडे बरोबर?
तो आता व्हिज्युअल घेतलेला आहे मोबाईलवर, तो तुम्हाला देऊ?
चालेल चालेल.
म्हणजे ते आता हे केलेलं आहे म्हणला तो, ते सांगत होता. हे बघा असं आहे.
हां चालेल, ते मला ह्याच्यावर टाका व्हॉट्सअपवर.
Bureau report, Active Marathi News, Ahmedabad.